nashik रोड येथील वालदेवी पुलाजवळ पाटील नर्सरी परिसरात पिस्टल जवळ बाळगणारा असल्याची माहिती nashik रोड गुन्हे शोध पथकाच्या कर्मचारी पोलीस अंमलदार अजय देशमुख यांना मिळाली. माहितीच्या आधारे सराईत गुन्हेगाराला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. nashik रोड भागात अनेक जण हे दहशत माजण्याच्या उद्देशाने अवैध ज्वलनशील शस्त्र वापरत आहेत. सदरबाबत गोपनीय माहिती काढून अशा लोकांवर पुढील कारवाई करा असे आदेश nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी nashik रोड गुन्हे शोध पथकाला दिल्या होत्या. त्याच अनुषंगाने nashik रोड परिसरात गस्त घालीत असताना पोलीस अंमलदार अजय देशमुख यांना गोपनीय माहिती मिळाली. संदेश विष्णू वाघ, वय वर्ष एकोणतीस, हा वालदेवी पुलाजवळ पाटील नर्सरी रोडवर हा सराईत गुन्हेगार स्वतःजवळ पिस्टल बाळगत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. त्यावर वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी व पोलीस निरीक्षक नाईकवाडे यांनी तात्काळ गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, विजय टेमगर व अंमलदार यांनी वालदेवी पुलाजवळ पाटील नर्सरी येथे साध्या वेशात सापळा रचून सराईत रेकॉर्डवरील गुन्हेगार संदेश विष्णू वाघ याला पोलिसांची चाहूल लागताच पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना त्याला शिताफीने ताब्यात घेतले आहे. त्याची अधिक विचारपूस केली असता त्याने त्याचे नाव संदेश विष्णू वाघ, वय वर्ष एकोणतीस, राहणार सुभाष रोड, पवारवाडी, nashik रोड असे सांगून त्याची अंगझडती घेतली असता एक देशी बनावटीचे पिस्तल, मॅगझिन असा एकूण पंचवीस हजार रुपये किमतीचा माल मिळून आल्याने त्याच्या विरुद्ध nashik रोड पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर चारशे तेहतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक हवालदार टेमगर हे करीत आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी nashik पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त nashik रोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, बडेसाब नाईकवाडे, प्रवीण सूर्यवंशी, किरण कोरडे तसेच गुन्हे शोध पथकाचे विजय टेमगर, विष्णू गोसावी, नाना पानसरे, केतन कोकाटे, अजय देशमुख, भाऊसाहेब नागरे, सागर अडणे, गोकुळ कासार, रोहित शिंदे, योगेश रानडे अशांनी ही कामगिरी केली आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik रोड.